शेवटी संस्कृती म्हणजे बाजरीची भाकरी वांग्याची भरी गणपती बाप्पा मोर याची मुक्त आरोळ केळीच्या पानातली भाताची मूठ आणि त्यावरचे वरण उघड्या पायांनी तुडवलेला पंचगंगेचा काठ मारुतीच्या देवळात एका दमात फोडलेल्या नारळातले उडालेले पाणी दुसऱ्याचा पाय चुकून लागल्यावर देखील आपण प्रथम केलेला नमस्कार दिव्या दिव्या आजीने सांगितलेल्या भूतांच्या गोष्टी मारुतीची न जळणारी आणि वाटेल तेव्हा लहान मोठी होणारी शेपटी दसऱ्याला वाटायची आपट्याची पाने सिंहगडावर भरून आलेली छाती आणि दिवंगत आपतांच्या मुठभर अस्थिंचा गंगारपणाच्या वेळी झालेला स्पर्श कुंभाराच्या चाकावर फिरणाऱ्या गोळ्याला त्याचे पाण्याने भिजलेले भाजूक हात लागून घाटदार मडके घडावे तसा हा अदृश्य पण भावने भिजलेल्या हातांनी हा, हा पिंड घडत असतो कोणाला देशी मडक्याचा आकार येतो कोणाला विदेशी कपबशीचा